हॅलो, सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि मी आज जाणार आहे लातूर येथील सुप्रसिद्ध डॉक्टर, होमिओपॅथीचे डॉक्टर आहेत डॉक्टर सुनील जिरे सरांच्या क्लिनिकमध्ये. आणि ते क्लिनिक आहे लातूर येथील गांधी चौकामध्ये. आता हे होमिओपॅथी क्लिनिक बऱ्याच लोकांना माहीत नाही, परंतु मी मात्र त्याची पूर्णपणे माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण माझी तिथं ट्रीटमेंट चालू असते बऱ्याच दिवसापासून. माझे गुडघे दुखतात, कंबर दुखतात आणि त्याच्यावर माझी ट्रीटमेंट तिथे दर महिन्याला असते. आणि माझ्या पण नातूचा थोडासा प्रॉब्लेम आहे आणि त्या प्रॉब्लेमचंही बऱ्याच प्रमाणे सरांनी स म्हणजे आमचं समाधान केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही खरंच बऱ्यापैकी समाधानी झालेलो आहोत. अजून ट्रीटमेंट चालूच आहे. तर ते कोणतं क्लिनिक आहे हे मी तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आता निघालेली आहे. ह्या क्लिनिकमध्ये गेल्याच्या नंतर मी बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आणि खरं सांगायचं झालं तर माझ्यापेक्षा जिरे सरच आपल्याला याविषयी भरपूर काही माहिती देतील आणि आपल्या शंकेचं निरसन करतील. तर तोपर्यंत मी तिथं जाईपर्यंत तोपर्यंत धन्यवाद. तिथं गेल्यानंतर मी आपल्याला सगळी माहिती सांगणार.
हां, वरलक्ष्मी आहे.
एवढं एवढे पैसे भरले.
तर आपण काय करणार त्याला? त्याला आपण थोडंसं कोणतं काम आपण.
बघा, हे सर
मी तिथं ठेवा म्हणलं होतं,
वरलक्ष्मी आलेलं.
आपल्या दवाखान्याविषयी थोडीशी माहिती सांगा की आता हे आहेत आपले सर, म्हणजे आपले गोळ्या वगैरे देतात.
ठेवलं ते नाही तर तिथं ठेवलं असतं तर चांगलं झालं. ठेवलं असतं.
सरांनी मधून गोळ्या लिहून सांगितल्या की हे पुड्या बांधून आपल्याला देतात आणि ते कशा कशा खायच्या, काय काय नाही ते त्याचं पूर्ण नियोजन सांगतात. तर आपल्याकडं पेशंट आपल्या लातूरमधलेच येतात की बाहेरचे पण येतात?
बाहेरचे पण भरपूर येतात तसे.
बाहेरचे पण असतात ना, नवीन जुने सगळेच.
हा, सगळे
मग आता ह्याच्यावर काय काय इलाज केला जातो सर सांगतील ना?
हा, सर सांग, मी तेवढं काही सांगू शकणार नाही.
तुम्ही गोळ्या वगैरे देण्याचं काम करतात ना?
हा, फक्त आपलं गोळ्या औषध देणं आपलं.
बरं सर, मी सरांकडे गेल्यावर मग आता सगळी माहिती घेऊन सांगेन तुम्हाला. मॅडम, तुम्ही कधीपासून येत आहे?
क्या बोलना है? मैं बहुत साल से, सात आठ साल से.
मराठी नहीं आती क्या?
नहीं आती है मराठी, जास्ती येत नहीं.
नहीं. मला क्या, कौन सी बीमारी है आपको?
हाँ, खुजली.
बीमारी कौन सी है? खुजली.
खुजली और लैट्रिन.
हाँ हाँ
संडास लगते रहते ना. फर्स्ट संडास लगने से शुरू करी, बाद में खुजली की शिकायत हो गई, स्किन स्किन प्रॉब्लम.
हाँ हाँ स्किन प्रॉब्लम.
हाँ,
फिर कुछ फर्क दिखाई दिया है क्या?
फर्क रहना रहता ना, इनके पास आती हूँ ना होम्योपैथिक के लिए.
है ना? हाँ हाँ
लैट्रिन को तो इनकी लेती हूँ, आर फोर लेती हूँ.
हाँ, यहाँ हर एक बीमारी का इलाज है, हर एक
ते दोन्ही नवरा.
हाँ ना.
भी. हाँ, मैं भी मैं भी बहुत साल से आती हूँ, नज़दीक बीस पच्चीस साल हुए। पूरी मेरी भी यही ट्रीटमेंट चलती है और मेरे बच्चे को भी ट्रीटमेंट किडनी का प्रॉब्लम था, वो किडनी का प्रॉब्लम भी यहीं सॉल्व हुआ है.
मेरा बेटा भी यहीं आता है.
हाँ, आप आप मराठी नहीं आती क्या आपको भी?
येते मला.
मग तुम्हाला काय झालं होतं सर?
नाही, आईसोबत आलो मी.
आईच्या सोबत आलात का?
आणि माझं पण इथंच डॉक्टर साहेब पाशीच आहे.
असं आहे का?
हा.
पायाचं म्हणजे त्रास होता का काही?
मग नाही, त्रास वगैरे नाही, असंच नॉर्मल काय झालं तर मी होमिओपॅथिक प्रिफर करतो.
हां.
माझे ट्रीटमेंट पण सराकडेच असते, होमिओपॅथिक वापरतो मी.
बरं बरं म्हणजे कसं आहे, काही लोकांना अजून म्हणजे होमिओपॅथी म्हणजेच काही नाही माहीत नाही, तर त्याची माहिती त्यांना पोहोचणं गरजेचं आहे.
स्किनचा प्रॉब्लेम असू द्या, काय असू द्या.
हां, हो ना, प्रत्येक आजारावर आजार म्हणजे औषध.
ॲलोपॅथी घेण्यापेक्षा होमिओपॅथी घेतलेलं साईड इफेक्ट नाही, काय नाही.
होमिओपॅथी चांगलं आहे. बरोबर. बरोबर आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपल्या क्लिनिकमध्ये मी अ, म्हणजे एक आपल्याकडून एक मुलाखतीची मला अपेक्षा आहे, कारण अ, बऱ्याच लोकांना खेड्यापाड्यातल्या म्हणा किंवा जे थोडे कमी फार शिकलेले आहे त्यांना अजूनही होमिओपॅथी म्हणजे काय याचा अनुभव नाही किंवा याची माहिती नाही.
हम्म, हम्म. अच्छा.
तर अ, होमिओपॅथी म्हणजे काय आणि तिथं कोणत्या कोणत्या गोष्टीवर, कोणत्या कोणत्या आजारावर इलाज केला जातो, याच्याविषयी थोडं आपल्या प्रेक्षकाला सांगितलं तर खूप छान होईल, कारण त्यांच्या पण मनातला न्यूनगंड निघून जाईल आणि ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाण्यापेक्षा खरंच आपल्याला होमिओपॅथी किती महत्त्वाची आहे ह्याचं महत्त्व त्यांना पटेल.
हम्म. हम्म.
म्हणून अ, आपण याच्याविषयी थोडी मला माहिती सांगा.
आता सकृत अम, दर्शनी पाहता या जगामध्ये बऱ्याचशा पॅथी आहेत.
हां.
ॲलोपॅथी आहे, आयुर्वेद आहे, होमिओपॅथी आहे, नॅचरोपॅथी आहे, अशा असंख्य पॅथी आहेत.
हं. हां.
आणि त्याला जोडून काही अशा पण पॅथी आहे की त्या सपोर्टिव्ह पॅथी म्हणतो आपण त्याला.
हं.
तर होमिओपॅथी हा सायन्स जो आहे तो याचा उदय झाला जर्मनीमध्ये.
हं.
पश्चिम जर्मनीमध्ये डॉक्टर सॅम्युअल हॅनिमॅन, ज्यांची परवा दहा एप्रिलला जयंती होते, त्यांचा जन्मदिन होता, त्याला आम्ही होमिओपॅथिक डे म्हणून साजरा केला जात होतो.
हं. हां. साजरा केला जातो. हां.
तर सतराशे नव्वद साली अं, त्यांनी ते होमिओपॅथी जगापुढे मांडली.
हां.
त्याचा सिद्धांत हा आहे की रोगानेच, सोप्या भाषेत सांगायचं तर रोगानेच रोगाचा काटा काढणे.
हं.
होमिओपॅथिक औषध पद्धतीमध्ये ही औषध अत्यंत सूक्ष्म पद्धतीची बनवलेली असल्यामुळे दुष्परिणाम नसतात.
हां.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, या औषधांमध्ये रोगासारखीच लक्षणे निर्माण करण्याची ताकद असते.
हं.
त्यामुळे रोगी व्यक्तीला हे औषधं दिल्यानंतर रोगानेच रोगाचा काटा काढणे जे म्हणतो आपण, ते सहज साध्य होते.
हां.
या पॅथीमध्ये शस्त्रक्रिया नसते. याचा अर्थ आम्ही शस्त्रक्रियेसाठी जे रुग्ण असतात ते होमिओपॅथीनेच बरे करतो.
हां. हो.
उदाहरणार्थ किडनी स्टोन, त्यानंतर फा लेडीजमध्ये फायब्रॉइड असतं, युटराईन फायब्रॉइड, गर्भाशयाला गाठी होणे.
हं. हं. हं.
त्यानंतर लहान मुलांमध्ये नाकाचे हाड वाढणे, टॉन्सिलायटिस, ह्या आजारामध्ये आपण शस्त्रक्रियेशिवाय प्रभावी होमिओपॅथीनी उप उपचार त्याचा होतो.
बरं सर, आपण म्हणलात की ते हाड वाढलं तर आपल्याला इथं सुद्धा इलाज केला जातो.
त्याचप्रमाणे हां. हो.
परंतु हाड हे ह्या गोळ्याने कमी होतंय का? हाड वाढलेलं.
हाड वाढणे म्हणजे काय असतं की तो सर्दीचा दुष्परिणाम असतो.
हां.
त्यामुळे हाडाचं जरी ऑपरेशन केलं तरी जोपर्यंत मुळापासून सर्दी जात नाही त्या पेशंटची, तोपर्यंत ते हाड बरंच होत नाही.
हां. हां.
ऑपरेट केलं तरी ते पुन्हा वाढतं.
हं.
त्यामुळे आपण काय करतो, सर्दीच बरी करणारी औषध उपचार पद्धती अवलंबिल्यामुळे आतून सर्दी बरी झाली की त्या रुग्णाची प्रतिकारशक्ती वाढते आणि हाड फुगलेला जो हाडाचा भाग आहे तो आपोआप कमी होतो.
हां. हां. तर सर, अ, हे आपण खूप अ, महत्त्वाची माहिती दिलेली आहे.
हं.
परंतु अजूनही खेड्यातले लोकांना विचारले की होमिओपॅथीची ट्रीटमेंट तुम्ही घ्या, तर ते मला बऱ्याच लोकांनी असं उत्तर दिले की होमिओपॅथी म्हणजे काय असतं आणि ते शाबूसारख्या गोळ्या म्हणजे त्यांना का फरक पडतोय का?
हं.
तर मी त्यांना त्याचं बऱ्याच वेळेस म्हणजे जेवढ्या जेवढ्या लोकांचा माझा संपर्कात येतात त्यांना मी माहिती देते की माझं बरोबर वीस पंचवीस वर्षापासून माझा ट्रीटमेंट होमिओपॅथीची आहे.
हं, हं. हं. हं, हं.
कारण अ, माझ्या नातूला पण किडनी ब्लॉक झाली असं डॉक्टरांनी सांगितलं होतं किडनीच्या.
हं, हं.
पण त्याने त्यांनी सांगितलं होतं की ऑपरेशन केल्याशिवाय गत्यंतर नाही, ऑपरेशन टाळता येणार नाही आणि लवकरात लवकर ऑपरेशन करा.
हं, हं. हं, हं.
परंतु माझी अगोदरच ट्रीटमेंट चालू असल्यामुळे मला माहितीचं म्हणजे होमिओपॅथीची पूर्णपणे माहिती होती आणि त्यामुळे मी ऑपरेशन टाळलं.
हं. हं, हं.
आणि मी असा विचार केला की आपण ऑपरेशनपेक्षा आपण जर लहान मुलाच्या अंगावर अगोदरच म्हणजे चेहरे पाडण्यापेक्षा तर होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेऊन बघितलं तर काही फरक पडेल का, म्हणून मी अ, लातूरमधील डॉक्टर जिरे सरांच्या क्लिनिकमध्ये त्याची ट्रीटमेंट चालू केली आणि दोन वर्ष गोळ्या खाल्ल्याच्या नंतर त्याचं जवळजवळ अर्ध ब्लॉकेज कमी झालेलं आहे.
हं. हं.
याचा मला पण अनुभव आलेला आहे.
हं, हं.
आणि सर, मला पण बऱ्याच आजारामधून आपण अ, म्हणजे बाहेर काढलेलं आहे, हे मी पण स्वतः कबूल करते.
हं, हं. हं, हं.
आणि जो मला अनुभव आलेला आहे मी इतर लोकांच्या बरोबर शेअर करते आणि त्यांना असं महत्त्व पटवून देते की तुम्ही होमिओपॅथी तर अखेरच्या ह्याला ह्याला काय आपलं ॲलोपॅथिक तर अखेरच्या शेवटाला तुम्ही करा न करा तुमचा प्रॉब्लेम आहे, परंतु जसं आपल्याला आजार टाळण्यासाठी त्या आजाराला आपल्याला कसलाही त्रास न होण्यासाठी होमिओपॅथीच्या गोळ्या शाबूसारख्या असतात, त्यांना आपल्याला कसलाही त्रास होत नाही किंवा साईड इफेक्ट होत नाही.
हं, हं. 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 हं.
तर तुम्ही होमिओपॅथीचे म्हणजे अ, क्लिनिकमध्ये जाऊन त्याची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे असं मी त्यांना मी सुद्धा सांगते.
हं.
तर आता मला इतकं समाधान वाटलं की तुम्ही या आजारावर म्हणजे चांगलीच माहिती दिलेली आहे आणि ही माहिती आपल्या बऱ्याच लोकांच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून अ, अ, गे पुरवली जाईल आणि त्यांना खरोखरच होमिओपॅथीचं महत्त्व पटेल.
हं. हं. हं.
आणि ह्या होमिओपॅथीचा म्हणजे माझा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ती बरेच लोक आपल्या होमिओपॅथीकडे आकर्षित होतील अशी मला सुद्धा खात्री आहे.
हं. हं.
आणि आता शेवटचा संदेश आपण काय द्याल की होमिओपॅथीमध्ये लोकांनी काय करावं आणि मग इकडे येण्यासाठी आणि
नाही, आता याच्यामध्ये काय आहे की पूर सुरुवातीपासून बऱ्याच लोकांचा असा समज आहे की होमिओपॅथीने आजार बरा व्हायला खूपच काळ लागतो.
हां.
पण मुळात काय होतं की बरेच रुग्ण आपल्याकडे उशिरा येतात. अगोदर त्या ॲलोपॅथीचे तीन चार दवाखाने हे करतात, दो तीन चार ठिकाणी दाखवतात, तीन चार वर्षांनी आपल्याकडे येतात आणि मग त्यांना लवकर बरं व्हायचं असतं. तर त्यावेळेला ते शक्य होत नाही, कारण त्यांचा आजार हा जुनाट आजार झालेला असतो तोपर्यंत.
हां.
त्यामुळे सुरुवातीसच रुग्ण आला तर लवकर बरा होतो. आणि बऱ्याच प्रकारचे सर्वच आजारावर जवळपास ट्रीटमेंट आहे. अगदी आमच्याकडे केस गळण्यापासून पायातील खुरूपपर्यंत ट्रीटमेंट आहे.
हं.
मूळव्याधीचे सुद्धा आपण ऑपरेशन, विना ऑपरेशन त्यांचा उपचार होतो मूळव्याधीमध्ये सुद्धा.
हं.
संधिवाताचे पण असंख्य पेशंट आपण बरे केलेले आहेत. आपल्याकडे श्वसन मार्गावरील उपचार सुद्धा आहेत, ॲलर्जिक उपचार आहेत, हायपर ॲसिडिटी उपचार आहेत. आणि हे जर रुग्ण सुरुवातीसच आपल्याकडे आले तर सहा महिन्यात, चार महिन्यात ते बरे होतात. पण रुग्ण उशिरा पाच वर्षांनी, दहा वर्षांनी आल्यामुळे त्यांना एक दीड वर्ष मग नंतर दीर्घ ट्रीटमेंट घ्यावी लागते.
घ्यावी लागते.
हम्म.
सर, माझ्या मनामध्ये अजून एक अ, प्रश्न उपस्थित झाला आहे की समजा एखाद्याला अटॅक आलाय, एखादा झटका आलाय किंवा अ- अजून असाच काहीतरी जीवघेणा प्रकार त्याच्या म, ह्याच्यामध्ये आलाय त्याला, तर अशा परिस्थितीमध्ये आपली होमिओपॅथी काय इलाज करू शकते?
हां. हम्म. अशा वेळेला आमच्याकडे पण तसे ड्रग आहेत की जे लाईफ सेव्ह करतात.
हां.
आता कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा रुग्णाची इम्युनिटी वाढवणारी औषधं होती.
हं.
आपण ऐकलं असेल की आर्सेनिक अल्बच्या गोळ्या दिल्यामुळे सुद्धा बऱ्याच रुग्णांचं हॉस्पिटलायझेशन टळलं. त्यांनी आधीच प्रति प्रतिबंधक उपाय म्हणून ती औषधं घेतल्यामुळे त्यांची इम्युनिटी चांगली राहिली.
हां.
त्याचप्रमाणे ॲस्पिडोपर्मम म्हणून एक औषध आहे जे ऑक्सिजन लेवल वाढवतं नुसतं घेतलं तरी पोटातून.
हं.
तर त्या काळात मी काही रुग्णाला ॲडमिट असणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांनी माझ्याकडनं नेऊन ते औषध दिल्यावर त्याचं ऑक्सिजन लेवल वाढलं. म्हणजे असे पण काही प्रकार आहेत की जे म्हणजे आश्चर्यकारकरित्या रिझल्ट येतात आम्हाला.
सर, म्हणजे आपल्याकडून म्हणजे मला असं लक्षात आलं की आपल्याकडे आपल्या क्लिनिकमध्ये ए टू झेड आजारावर इलाज केला जातो.
हां, जवळपास ए टू झेड आजारावर.
मग ते व्यसन असो, किरकोळ आजार असो.
हा, व्यसन असो किंवा किरकोळ आजार असो किंवा कॅन्सरची फर्स्ट स्टेज असो, त्यामध्ये सुद्धा आपल्याकडे उपचार होतो.
हां.
सेकंड थर्ड स्टेजमध्ये आलेले उपचार होत नाहीत कॅन्सरचे, पण अगदी प्राथमिक अवस्थेत असताना आजार असल्यावर आपल्याकडे उपचार चांगला होतो.
खरंच सर, आता माझा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर सर्वसामान्य लोकांचं समाधान तर होणारच आहे, परंतु माझ्यासुद्धा मनामध्ये काही शंका होत्या त्यासुद्धा शंकेचं माझ्या निरसन झालेलं आहे.
हं. हं.
आणि मला इतकं म्हणजे खात्री पटलेली आहे की मी लोकांना निर्धास्तपणे सांगू शकते की खरंच होमिओपॅथी किती महत्त्वाची आहे आणि किती रोगावर आपल्याला ट्रीटमेंट देऊ शकते, तर याच्यामध्ये शंका नाही.
हं. हं, हं.
मी खरंच सरांच्या बरोबर म्हणजे आता चर्चा केली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून खरंच मला इतकं समाधान वाटलं.
हां.
सर धन्यवाद तुम्ही दिलेल्या चर्चा म्हणजे ह्याच्याबद्दल, माहितीबद्दल.
धन्यवाद. आपला आपणासही धन्यवाद. आपल्या चॅनलच्या मार्फत आपण जी रुग्णांसाठी माझा संदेश पोचवत आहे ते सुद्धा एक आरोग्य प आरोग्याच्या दृष्टीने एक समाजकार्यच आहे. त्यामुळे मी सुद्धा तुम्हाला धन्यवाद देतो.
Thank you sir, thank you.
Okay. काय करायचं?
हे बघा, हे आहे सरांचं क्लिनिक आणि इथं सगळे औषधं भेटली जातात, मग ते कोणतेही असो. सरांनी लिहून दिले की बिनधास्त इथं येऊन औषधं खरेदी करायची. आणि ही आहे माझ्या नातूची जी किडनी ब्लॉकेज झालेलं आहे ना, तर त्या किडनीला व्यवस्थित करण्यासाठी किंवा त्याचं ब्लॉकेज काढण्यासाठी ही दर महिन्याला ही बाटली दिली जाते. आणि ह्याच बाटलीमुळे जवळजवळ आता किडनीचं अर्ध ब्लॉकेज कमी झालेलं आहे.
माझा घेऊ नका.
घेतले ना. आता बराच वेळ झालेला आहे. माझी दवाखान्याची ट्रीटमेंट संपली, गोळ्या वगैरे घेऊन आले आणि उन्हाचा पारा खूपच असल्यामुळे खूपच जीवाची तगमग झाली, पण तेवढंही करून शेवटी आपलं काम करणं गरजेचं असतं. आता सगळं माझं काम झालेलं आहे. जे काही मला दुसरे काही वस्तू घ्यायच्या होत्या ती बाजारातून मी घेऊन आले आणि आता मी घरी आले आहे.